भाजपचे नेते नरेंद्र मोदी यांनी पुन्हा सिद्ध केलं की ते ईडीच्या जीवावर भारतातल्या लोकांवर दादागिरी करतात, पण डोनाल्ड ट्रम्प समोर त्यांची हवा फूस होते. ट्रम्पचे गुलाम आहे का मोदी? सोबतच पंडित नेहरू हे मोदींना झोपू देत नाही आणि जगू पण देत नाहीत वाटतं. हा एकटाच असा नेता आहे जो सारखं नेहरू गांधींच्या नावाने रडत बसतो. अकरा वर्ष सत्ता भोगून पण जर मागचीच धुनी भांडी काढत बसायची असेल तर मोदी काय फक्त मौजमजा करायला पंतप्रधान झाले का? निखिल वागळे यांनी मोदी शाह कसे खोटारडे आहेत, मोदींची कशी खरडपट्टी काढली, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
काँग्रेसने जर साठ वर्ष पासष्ट वर्ष या देशामध्ये राज्य केलेलं असेल तर त्यांनी कशा चुका केल्या आहेत हे सांगण्यावर मोदींचा आणि सहकाऱ्यांचा भर होतो असतो. हे दुर्दैव आहे. याचं कारण तुम्ही अकरा वर्ष राज्य केलेलं आहे, तुम्ही काय नवीन केलं ते सांगा. तुम्हाला जो नेहरूंचा ज्वर आहे चढलेला तो अजून उतरलेला नाही, त्यामुळे तुम्ही सुरुवात नेहरूंपासून करता. या चर्चेमध्येही नेहरूंनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पीओके आपल्याकडे न घेता कशी चूक केली यापासून सुरुवात राजनाथ सिंग यांनी केली, अमित शहानी केली आणि छोटे मोठे खासदार भाजपचे तेच बोलत राहिले आणि मोदीही तेच बोलले. आपल्याला माहिती आहे नरेंद्र मोदी अगदी अस्खलितपणे खोटं बोलतात. गेल्या अकरा वर्षाचा आपला तो अनुभव आहे. जरी ते पंतप्रधान असले तरी हे स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचा हा पंतप्रधान धडधडीतपणे खोटं बोलतो. त्याप्रमाणे त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये असं विधान केलं की काँग्रेसने आणि विरोधी पक्षांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. हे अत्यंत चुकीचं विधान होतं, खोटं विधान होतं. कारण ऑपरेशन सिंदूर खरं तर पहलगामच्या हल्ल्यापासूनच विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. काँग्रेसनेही आपली भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही यावेळेला सरकार बरोबर आहोत. जोपर्यंत पहलगाम हल्ल्यातले दै-, दहशतवादी मिळत नाहीत, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारशी सहकार्य करणार, आम्ही सरकारला अडचणीत आणणारे प्रश्न विचारणार नाही. ही काँग्रेसने भूमिका घेतली होती, ही इंडिया आघाडीने भूमिका घेतली होती, ही विरोधी पक्षांनी भूमिका घेतली होती. असं असतानाही म्हणजे अकरा वर्ष सत्तेत राहिलेल्या पंतप्रधानांकडे हा मोठेपणा पाहिजे की विरोधी पक्षांनी जे सहकार्य केलंय त्यालाही दाद देणं. विरोधी पक्षाचे प्रमुख नेते तुमच्या शिष्टमंडळातून परदेशी गे-, केले, काही नेत्यांनी शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं, त्यांचे आभार मोदींनी आपल्या भाषणात मानले, पण ते औपचारिक आभार होते.
विरोधी पक्षावर हल्ला करताना काँग्रेस डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस कशी पाकिस्तान धार्जिणी आहे हे सांगण्यात मोदींनी आपलं सगळं भाषण फुकट घालवलं असं म्हटलं पाहिजे. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो याचं कारण, ज्या प्रश्नांना उत्तरं विरोधक विचारत होते त्या प्रश्नांना नरेंद्र मोदींनी उत्तरच दिली नाहीत. आपण युपीएवर हल्ला केला, आपण एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून नेहरूंच्या चुका काढल्या, बासष्ट सालची चूक, त्यानंतर नेहरूंनंतर पासष्ट सालची चूक, एकाहत्तर सालची चूक. म्हणजे बघा, भारतीय जनता पक्ष हा किती नादान पक्ष आहे. एकाहत्तर साली नव्वद हजार पाकिस्तानी सैनिक शरण आले होते, त्यांना परत पाठवलं म्हणून अमित शहा आणि मोदी हे इंदिरा गांधींच्या सरकारला, काँग्रेस सरकारला दोष देत होते. आता जे प्रिझनर्स असतात, ज्यांना अटक केलेले आहेत सैनिक, त्यांच्या बाबतीत काही आंतरराष्ट्रीय कायदे आहेत, त्यांच्या बाबतीत काही मानवी हक्क सुद्धा कायदे आहेत. त्यांना कसं वागवायचं, त्यांना आपल्या देशात परत पाठवायचं की नाही, याविषयी काही नियम, आंतरराष्ट्रीय नियम ठरलेले आहेत. त्यानुसार इंदिरा गांधींनी नव्वद हजार सैनिक परत पाठवले होते. हा सगळा इतिहास विसरून आपल्या माठ आणि मूर्ख अनुयायांना भुलवण्यासाठी हाही मुद्दा काढला. त्यावेळेला इंदिरा गांधी युद्ध जिंकल्या होत्या, बांगलादेश वेगळा झाला होता, पाकिस्तानचे तुकडे झाले होते. ते तर द्या श्रेय, पण श्रेय देता देता एखाद्याच्या कानाखाली आवाज काढावी तसं वर्तन मोदी आणि शहाचं होतं. किती बनेल माणसं आहेत ही तुम्ही बघा, अगदी बनेल माणसं आहेत हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे काही अर्थच नाही यांच्या वागण्यामध्ये. याचं कारण असं आहे की काँग्रेसने अनेक चुका केल्या असतील साठ सत्तर वर्षामध्ये, पण काँग्रेसने काही बऱ्या गोष्टी सुद्धा केल्या. राईट टू इन्फॉर्मेशनचा कायदा आहे किंवा इतर बाबतीमध्ये एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी जे बांगलादेशच्या बाबतीत जो धूर्तपणा दाखवला त्या पाक अमेरिकेपुढे सुद्धा झुकल्या नाहीत. याबद्दल तुम्ही इंदिरा गांधींना सलाम करायला हवा. पण तेवढाही मनाचा मोठेपणा, अकरा वर्ष सत्ता भोगलेले आणि जाहिराती देणारे की आम्ही इंदिरा गांधींपेक्षा जास्त काळ सत्तेवर राहिलो आहोत, मोदी दाखवू शकले नाहीत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. माझा मुद्दा हा होता, ऐकून घ्या सगळेजण, की मोदींनी एकाही महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. राहुल गांधींनी तर मोदींना आव्हानच दिलं. हे भाषण राहुल गांधींच्या उत्कृष्ट भाषणापैकी एक आहे असं माझं मत आहे. प्रियांका आणि राहुल यांनी मोदींचे जे वाभाडे काढले ते विरोधी पक्षातल्या इतर कोणाही खासदारांनी काढले नाही. चांगली भाषणं केली, प्रश्न विचारले, पण प्रियांका आणि राहुल यांनी थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना दाखवून दिलं की तुमचं सरकार कुठे चुकतंय. मी राहुल गांधींच्या आव्हानापासून सुरुवात करणार आहे. याचं कारण असं आहे की राहुल गांधींनी मोदींना थेट आव्हान दिलं होतं तो प्रश्न मोदींनी टाळला. राहुल गांधींचं काय आव्हान होतं मी तुम्हाला सांगतो. राहुल गांधी आपल्या भाषणामध्ये असं स्पष्टपणे म्हणाले की भारत पाकिस्तानमधला युद्धविराम मी केला असं ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष हे एकोणतीस वेळा म्हणाले. पंचवीस नाही, सव्वीस नाही, एकोणतीस वेळा म्हणाले. राहुल गांधींनी मोदींना उद्देशून असं आव्हान दिलं होतं की पंतप्रधान मोदीजी, तुम्ही आज आपल्या लोकसभेमध्ये उभे राहून ट्रम्प, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे खोटं बोलले असं जाहीर कराल का? तुमच्यामध्ये हे धैर्य आहे का, जे धैर्य अमेरिकेला सुनावण्याचं इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तर साली दाखवलं होतं, ते धैर्य तुम्ही आज दाखवाल का की ट्रम्प तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही खोटं बोलता आहात, तुम्ही आमच्यामध्ये युद्धविराम केलेलं नाही, असं थेट आव्हान राहुल गांधींनी मोदींना दिलं होतं. मला उत्सुकता होती मोदी काय म्हणतात, पण मोदींनी हा मुद्दा टाळला. मोदींना हे सांगायची हिंमत नाही असं आपल्याला म्हणायला पाहिजे की ट्रम्प खोटं बोलतात. सर्व प्रश्न मोदींनी टाळले. मोदी छप्पन्न इंच छातीचे आहेत, मोदी बहादूर आहेत, मोदी स्ट्रॉंग लीडर आहेत. कुठे आहे हा स्ट्रॉंग लीडर? कुठे आहे छप्पन इंचाची छाती? ऑपरेशन सिंदूर बाबत विरोधी पक्षांनी जे प्रश्न विचारले होते त्यापैकी किती प्रश्नांना उत्तरं मिळाली हा प्रश्नच आहे. म्हणून मी म्हणतो मोदींच्या भाषणात नवीन काही नव्हतं. जुन्या गोष्टी उकरून काढायच्या, काँग्रेसवर हल्ले करत बसायचे, या पलीकडे ते गेले नाहीत. ऑपरेशन सिंदूर बाबत तुम्ही सैन्याचं कौतुक करता, नवीन काय करता? भारतीय सैन्य नेहमीच सक्षम राहिलेलं आहे. तेव्हा मोदी काय नवीन सांगतायत की आम्ही सैन्याला हे केलं, आम्ही सैन्याला ते केलं, ते केलं. राहुल गांधी शेवटी जे म्हणाले की मोदींना त्यांनी सांगितलं, तुमचं पॉलिटिक्स, तुमचं राजकारण आणि तुमचा जनसंपर्क, तुमचा पी आर यापेक्षा राष्ट्र मोठं आहे हे विसरू नका. आता मोदींच्या आणि त्यांच्या सगळ्या भक्तांच्या डोक्यात हे किती जाईल हे माहीत नाही, पण राहुल गांधींनी मांडलेल्या मुद्द्यांना उत्तर देण्यात मोदी अपयशी ठरले. गृहमंत्री अमित शहा केवळ दोन आठवडे आधी इथे गेले होते आणि त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आतंकवादावर विजय मिळवलेला आहे, दहशतवादावर विजय मिळवलेला आहे. म्हणजे बावीस एप्रिलच्या आधी दोन आठवडे ते तिथे गेले होते. दोन आठवडे, दोन महिने नाही, दोन आठवडे तिथे गेले होते आणि त्यांनी सुरक्षा व्यवस्थेची सगळी पाहणी केली होती आणि त्यावेळेला जाहीर केलं होतं की आम्ही आतंकवादावर विजय मिळवला आहे. मग काय झालं? अचानक आतंकवादी कुठून आले? त्यांना कोणी येऊ, येऊ दिलं आणि त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? म्हणजे एवढा काळ हे भाजपवाले अगदी मोदींसकट नेहरूंच्या चुका काढत होते, पण हे त्यांच्या लक्षात नाही आलं किंवा त्यांनी चलाखपणे टाळलं नेहमीच्या त्यांच्या चालूपणाने की सव्वीस अकराचा हल्ला मुंबईवर झाल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. महाराष्ट्रातले मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि गृहमंत्री आर आर पाटील यांनी सुद्धा राजीनामा दिला होता. मग आता पहलगाम झाल्यावर सुरक्षा लॅबची जबाबदारी घेऊन किमान एल जीनी तर राजीनामा द्यायला पाहिजे, काश्मीरच्या लेफ्टनंट गव्हर्नरनी, त्यांनी पण दिलेलं नाही आणि गृहमंत्री सुद्धा जबाबदारी घ्यायला तयार नाही. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला नको. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला तुमच्या काही गफलती झालेल्या आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या आधी पहलगाम हल्ल्याच्या वेळेला सुरक्षा व्यवस्थेमध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत, त्याची जबाबदारी नरेंद्र मोदींना स्वीकारावी लागेल, अमित शहांना स्वीकारावी लागेल. त्याशिवाय मोदी सरकारची आणि भाजपची सुटका नाही.